Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
24 February 2020 रोजी नाशिक येथील सराफ व्यापारी विजय बिरारी यांचे पेठ रोड नाशिक येथे सराफी दुकान असून हैदराबाद येथील पोलिसांनी नाशिक पोलिसांची मदत न घेता त्यांना अटक केली व त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केले. याबाबत चौकशी व्हावी या मागणीसाठी धुळे सराफ असोसिएशन तर्फे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांना निवेदन देण्यात आले. पोलीस प्रशासनास दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की विजय बिरारी यांचा मृत्यू शासकीय विश्रामगृहाच्या चौथ्या मजल्यावरून उडी घेऊन झाला असे समजते. त्यामुळे मृत्यूच्या कारणामागे संभ्रम निर्माण झाला असून त्यासाठी या प्रकरणाची CID चौकशी करण्यात यावी व त्यामार्फत चौकशी करून पारदर्शकरित्या चौकशी व्हावी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळेस निवेदनातून देण्यात आला आहे. हैदराबाद पोलिसांचा तीव्रपणे यावेळेस निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अध्यक्ष विक्रमजी राठोड, उपाध्यक्ष जितेंद्र चौटिया, अजय नाशिककर, खजिनदार पवनजी जैन, सेक्रेटरी संजय येवलेकर तसेच आदी पदाधिकारी, महापौर चंद्रकांत बापू सोनार, सुवर्णकार समाजाचे सुनील तात्या देवरे, श्यामभाऊ सोनार, सुनील अहिरराव आदी सर्वच पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. तसेच या संबंधित मागणी संदर्भात धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाजातर्फे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना देखील निवेदन सादर करण्यात आले. यावेळेस सुवर्णकार अहिर समाज, विविध संघटनांचे, सुवर्णकार संघटनांचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
हैदराबाद येथील पोलीस त्या ठिकाणी त्यांना दुकानात गेले, त्यांना उचलून नेलं आणि कोणतीही पोलिसांची स्थानिक मदत न घेता, कोणत्याही पोलीस स्टेशनला न काही नोंद करता त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांना विश्रामगृह नाशिक या ठिकाणी त्यांना ठेवलं आणि 2 दिवसामध्ये त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास एवढा दिला की जे आमचे सराफ होते विजय शेठ बिरारी यांना चौथ्या मजल्यावरून त्यांनी उडी मारली असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आमच्या समाज बांधवांच्या वतीने आम्हाला असं वाटतं तो घातपाताचा प्रकार आहे आणि त्याचा आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे की ती व्यक्ती असं करू शकत नाही आणि त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाले आहे. तर या ठिकाणी CID मार्फत ती चौकशी करण्यात यावी आणि चौकशी करून सनी आम्हाला न्याय मिळावा, नाहीतर अन्यथा आम्ही राज्यव्यापी आंदोलन समाज बांधव करणार आहे. सुवर्णकार नाशिकची
ही घटना कुठे आपल्या धुळे जिल्ह्यात?
आहे तसं इतर राज्याचे पोलीस कोऑपरेटिव्ह वाटत नाही. इथं इतर राज्याच्या पोलिसांनी जर एंट्री केली तर माझ्या मते उपअधीक्षक, अधीक्षक दर्जांच्याच यांची सही घेऊनच माहिती मांडवावी लागते आणि मग तिथं कारवाई करावी लागते. तशी काही होत नाही आणि बिंदास एक गरीब गाय जी असते ना तिला पहिले हे केलं जातं, तसंच आमच्यावर होतं. त्याच्यावर महाराष्ट्र पोलिसांनी, आपल्या अधीक्षक साहेबांनी सर्वांनी जर रश्मी शुक्लांचा जर फॉलोअप घेतला कायदेशीररित्या तो, तर आम्हाला बरं वाटेल.
गायडन्स खाली ते सगळं झालं पाहिजे. आता हा जो इन्सिडेंट घडलेला आहे किंवा हा प्रसंग जो घडलेला आहे त्याची चौकशी होईल, CID मार्फत होईल किंवा कुठल्या ज्या म्हणजे एजन्सी मार्फत होईल ती होईल आणि त्यांना न्याय मिळेल याची नक्की खात्री वाटते मला. आता आपण धुळ्याच्या विषयात कार्यभार स्वीकारला आहे, तर मला आपण सर्व आता प्रथम नागरिक स्वतः आहेत इथे, तसंच बाकी सर्व सन्माननीय नागरिक, व्यावसायिक इथे आलेले आहेत. तर मला हे थोडंसं जाणून घ्यायचं आहे की पोलीस डिपार्टमेंटकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला पोलीस डिपार्टमेंटकडनं कसं काम अपेक्षित आहे आणि पोलीस डिपार्टमेंटतर्फे मी ॲज अ SP आणि माझी टीम तुम्हाला कशी मदत करू शकेल. तर मला जर वन बाय वन सांगितलं, फक्त थोडक्यात सांगायला हवं. आणि अवैध धंदे, मी माझी प्राथमिकता पण काल सर्व मीडियामध्ये पण सांगितलेली आहे की प्राथमिकता ही गुन्हेगारीला आळा, अवैध धंद्यांचा समूळ नाश, तिसरी माझ्या पोलिसांचं कल्याण, वेलफेअर, आणि चौथी ही ट्रॅफिक व्यवस्था ही राहणार आहे. त्यामध्ये आता गुन्हेगारीचा नाशमध्ये सगळं आलं, महिला, सिनियर सिटीजन्स, लहान मुलं यांची सुरक्षा, आणि त्यामध्ये आता सराफ व्यवसाय आम्ही अजून जोडतो त्याच्यामध्ये, कारण सराफ बांधव मला माहिती आहे, आता मी एवढ्या ठिकाणी काम केलेलं आहे, तर कधी कोण कसा घेऊन येतो, आपण खरेदी करता नाही करत, पण सराफाला वार वेठीस धरलं जातं आणि बिचारे सॉफ्ट टार्गेट ज्याला म्हणतो ते सराफ होतात. तर तसं माझ्या कार्यकाळात घडणार नाही याची तर मी ग्वाही देतोच तुम्हाला. आणि ह्याही व्यतिरिक्त माझा स्वतःचा नंबर तुम्हाला देऊन ठेवतो, जो तुम्ही तुमच्याकडे ठेवा. तुम्हाला काहीही असं वाटलं कधीही तुम्ही मला बिलकुल अर्ध्या रात्री जरी कॉल केला तरी मी ॲज अ पोलीस डिपार्टमेंटचा हेड, आमचं सिलेक्शन जे आहे ना ते युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनमधनं होतं, UPSC. आम्ही पब्लिकचे सर्वंट आहोत, सेवक आहोत, त्यामुळे त्या सेवकाच्या नात्यातनं मी तुम्हाला कधीही आमच्या सेवा उपलब्ध करून देईल. माझा नंबर आहे 96. तिथे जरी तुम्ही माहिती घेतली, तुमच्या कोणी ओळखीचे असतील, नगर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, एक स्वच्छ चांगलं काम करायचा माझा हेतू आहे. मी स्वतः महाराष्ट्रातला, मी इंजिनियर माणूस आहे, चांगल्या पगाराची नोकरी सोडून मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आलो. 6308.
2च मिनिटात एक.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
वेळा पेट्रोलिंग करावे. महानगरपालिकेची असते, पण पेट्रोलिंग झाली की ते लोक पुन्हा तिथे जाऊन ती पाईपलाईनची जॉईंटची नासाडी करतात. तर याचा आपण जर सूचना केली तर त्या ठिकाणी तो बंदोबस्त होईल.
समस्त सुवर्णकार समाज बांधव धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर, साक्री, दोंडाईचा, शिंदखेडा अशा विविध तालुक्यातून देखील या ठिकाणी समाज बांधव आले होते आणि निषेधाने निवेदन देण्यासाठी या ठिकाणी 24 फेब्रुवारी 2020 रोजी नाशिक येथील आमचे सुवर्णकार सराफ बांधव विजय बुधुशेठ बिरारी यांना हैदराबाद पोलिसांनी न कोणती सूचना देता, न शासकीय कोणतीही नोंद न घेता, कोणत्याही पोलीस स्टेशनला न त्यांना कळवता त्यांनी डायरेक्ट त्यांच्या दुकानातून त्यांना उचललं आणि कोणत्याही ठिकाणी पोलीस स्टेशनला न हजर करता त्यांना डायरेक्ट विश्रामगृह नाशिक या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि त्या ठिकाणी 2 दिवस त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन त्यांच्यावर खंडणीचा पैसे रेकॉर्डिंग झालेली मोबाईलद्वारे की 2 कोटी रुपये द्या, 1 कोटी रुपये द्या, एवढं 2 किलो सोनं द्या, अशा प्रकारे त्यांनी मागणी केली आणि त्या मागणीला आणि त्या त्रासाला कंटाळून चौथ्या मजल्यावरनं आमचे समाज बांधव विजय बुधुशेठ बिरारी यांनी उडी मारली, परंतु ते आत्महत्या ते मृत्यू घोषित केलेले आहे. परंतु आम्हाला असं वाटतं की त्यांनी उडी न मारता त्यांना घातपाताचा संशय झालेला आहे आणि या हैदराबाद पोलिसांनी त्यांच्यावरती एवढं मानसिक त्रास दिला की त्यांना काहीतरी घातपात करून सरी त्यांना मृत्यू ओढवलेला आहे. तरी त्यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे CID मार्फत. अगर कधी CID मार्फत चौकशी सखोल नाही झाली तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन सुवर्णकार समाज बांधव छेडून सनी आम्ही समाज बांधवांच्या प्रती योग्य तो न्याय मागण्याचा प्रयत्न करू, असं आज आम्ही धुळे जिल्हा सर्व विविध शाखेंच्या वतीने आणि सर्व धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि SP साहेबांनी आम्हाला न्याय देण्याचं आणि चौकशी लावण्याचं आश्वासन दिलं आहे. त्याबद्दल आम्ही SP साहेबांचं देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. जिल्हाधिकारी साहेब यांचं देखील यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसंच आम्ही केंद्रीय संरक्षण माजी मंत्री बाबासाहेब सुभाषजी भामरे यांना देखील निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जातो आम्ही सुवर्णकार समाज बांधव.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.